नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना रुपये दोन हजार पाचशे सोळा कोटी निधी हा वितरित करण्यात येणार आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये असे दोन हेक्टरच्या मर्यादित दहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येणार आहेत. तर याबद्दलचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा जाहीर करण्यात आलेला आहे. तर पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण शासन निर्णय, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेल्या रुपये चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी निधीपैकी रुपये दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी निधी हा सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वितरित करण्याबाबतचा हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक तीन सप्टेंबर रोजी आज हा घेण्यात आला आहे. तर यामध्ये सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये एक हजार रुपये तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रांसाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी पाच हजार रुपये, दोन हेक्टरच्या मर्यादेत असे शेतकऱ्यांना दहा हजार रुपये हे देण्यात येणार आहे. तर याचे अर्थसहाय्य हे देण्यात यावे. आज देखील यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना रुपये एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट अडतीस कोटी व त्याचबरोबर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट अडू चौतीस कोटी असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतके खर्च करण्यास मान्यताही देण्यात आली आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर खरीप दोन हजार तेवीसच्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा कार्यवाही कार्यपद्धती शासन निर्णय संदर्भ क्रमांक पाच या अन्वये निर्गमित करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता जुलै दोन हजार चोवीसमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीसकरिता चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे मध्ये उपलब्ध करून देण्यात आला आहे. तर वित्त विभागाने मंजूर पुरवणी मागणीचे साठ टक्केच्या मर्यादेत दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी इतके निधी वितरित करण्यास मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे हे नुकसान झाले होते व त्यांनी आपली ई पीक पाहणी पूर्ण केली होती, अशा शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवरती वर्ग करण्यात येणार आहे. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हे अर्थसहाय्य हे दोन हेक्टरच्या मर्यादेत दहा हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणारा हा शासन निर्णय आजचा हा महत्त्वपूर्ण होता. तर त्यासाठी रुपये दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी इतका निधी हा वितरित करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.